नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खेड शहरात यंदाही गणेशोत्सवातील चाकरमान्यांचे स्वागत खड्ड्यातूनच. खेड नगर परिषदेच्या ताब्यात असणारा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करावा, खेड शहर भाजपाची मागणी. खेड तहसीलदार कार्यालयात एका माथेफिरूचा हैदोस, तहसीलदारांच्या केबिनची आणि कार्यालयाची केली तोडफोड. खड्ड्यांमुळे त्रस्त होत मनसेचे अनोखे आंदोलन, महाड एसटी बस स्थानकात बांधल्या म्हशी. आणि रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील शिवसृष्टीतील मावळ्याची तोडफोड, शिवप्रेमी आक्रमक. तर खेड शहरासह तालुक्यात विविध ठिकाणी रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न तालुकावासियांना या खड्ड्यांमुळे सध्या पडलाय. यंदाही गणेशोत्सवात चाकरमान्यांचे स्वागत खड्ड्यातूनच होणार असल्याचं यामुळे निश्चित झालंय. गेल्या काही दिवसापूर्वी तालुक्यातील विविध राजकीय पक्षांच्या अधिकाऱ्यांनी इशारे दिले, आंदोलने देखील केली. मात्र प्रशासनाने आणि ठेकेदाराने या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्याला देखील काहीच किंमत नसल्याचं दाखवून दिलं. तरी आमचे दीपवाहिनीचे प्रतिनिधी राकेश कोळी यांनी तीनबत्ती नाका, खेड भरणे रोड, जगबुडी ब्रिज, भरणे नाका या परिसरातील खड्ड्यांचा ग्राउंड रिपोर्ट घेत येथील पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे.
खरं तर खेड शहरातील खड्ड्यांविषयी बोलण्यास कोणतेही राजकारणी पुढे येत नव्हते. आपल्याला आता मनसे मनसे नेते आणि माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर साहेब भेटलेले आहेत. साहेब, खरं तर खेड शहरवासी आणि खेड शहर शहरातील नागरिकांना खड्ड्यामुळे भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. काय सांगाल तुम्ही किंवा तुमची भूमिका काय असेल या खड्ड्यासंदर्भात?
पण गेली पंधरा वर्ष या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता होती. पूर्वीची दहा वर्ष आणि मी नगराध्यक्ष असलेले पाच वर्ष या कालखंडामध्ये खेडवासियांना खड्ड्याचा त्रास सहन करावा लागला नाही. कारण माझ्या कारकिर्दीमध्ये ज्या वेळेला ख शहरामध्ये खड्डे पडत होते त्यावेळेला तत्परतेने ते बुजवले जायचे, भरले जायचे. खास करून ज्या वेळेला सणांचे दिवस असायचे त्याच्या आधी हे सगळे खड्डे भरले जायचे. परंतु दोन वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये ह्या खेडचा बट्ट्याबोळ झालेला आहे. या प्रशासनाला कोणी कशाही पद्धती वाकवून आपल्या मर्जीप्रमाणे या शहराची विल्हेवाट लावायला लागलेला आहे. आपण अनेक निर्णय या ठिकाणी पाहिले असाल.
या निर्णय या शहराची अवस्था या निर्णयामुळे काय झालेली आहे. आज पाच पाच दिवसावरती गणपती उत्सव येऊन ठेपलेला आहे आणि नगरपालिका हे खड्डे भरायचं फार्स करते, खड्डे भरण्याचा प्रयत्न करते, परंतु या ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे हे खड्डे भरले जात नाहीत की व्यवस्थित रस्ता होत नाही. ही दुरावस्था आपल्या खेडची आहे. हे सगळं आता यांना निवेदन देऊन झाली, यांना विनंत्या करून झाल्या, अर्ज करून झाल्या, सोशल मीडियावरती टाकून झालं, परंतु यांच्यामध्ये फरक पडत नाही. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी आम्ही आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत ह्या खड्ड्यासंदर्भात. बाबासाहेबांनी आम्हाला या संदर्भात संघर्ष करायला शिकवलेला आहे. मला वाटतं याच्या याची दखल प्रशासन घेईल आणि तत्परतेने गणपतीपूर्वी हे खड्डे भरल असं आम्हाला वाटतं. अन्यथा त्याहीपेक्षा उग्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी करेल. धन्यवाद.
खरं तर साहेब, भाजपचे तालुकाध्यक्ष ऋषिकेश मोरे असतील किंवा काँग्रेसचे जिल्हा पर्यावरणचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे असतील, तालुकाध्यक्षांनी तर अठ्ठेचाळीस तासांचा इशारा दिला होता सरकारला. किरण तायडे यांनी गांधीगिरी करत खड्ड्यांची पूजा करत आंदोलन केलं होतं, तरी देखील प्रशासनाला जाग नाही आली. आज तुम्ही आत्मक्लेश करण्याचा इशारा देताय. अवघ्या पाच सहा दिवसावर गणेशोत्सव आलेला आहे, यंदाही चाकरमान्यांनी ग-, ग-, बाप्पांनी या खड्ड्यातूनच प्रवास करायचा काय, हा प्रश्न मात्र खेडवासियांना भेटत होता, त्याबद्दल काय सांगता?
बघा, या सगळ्या प्रशासनाला सत्ताधारी बीजेपीचा देखील धाक राहिलेला नाही आहे, विरोधी पक्षात असलेला काँग्रेसचा देखील धाक राहिलेला नाही आहे. मग हे प्रशासन नक्की घाबरते कोणला? या संदर्भात संघर्ष करण्याचा विडा नेहमीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेला आहे. आपण हायवेचं आंदोलन बघितलं असेल, त्या आंदोलनात त्याला खड्डे पडले होते, त्या संदर्भात मी आंदोलन केलं, दीड महिना जेलमध्ये राहिलो. आता जर का यांना संघर्ष करून किंवा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करून जर का यांना समजत असेल तर तीही करायची परिस्थिती आहे. मला वाटतं सत्ताधाऱ्यांचं जर प्रशासन ऐकत नसेल तर हे सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. मला वाटतं पुन्हा एकदा आंदोलनाची तलवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बाहेर काढावी लागेल असं मला या ठिकाणी वाटतंय आणि थोड्या दिवसात त्या आंदोलनाची तलवार आम्ही बाहेर काढू.
नक्कीच सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, त्यांच्या इशाऱ्याला आंदोलनाला कोणतं यश आलेलं नाही. आता पाहूया मनसेच्या आंदोलनाला कितपत यश असते आणि मनसेकडून खेड शहरवासियांना न्याय मिळतोय काय. खरं तर राजकीय पक्षांच्या निवेदनानंतर, इशाऱ्यानंतर देखील खेड भरणा मार्ग हा खड्डेमय आहे. खेड भरणा मार्ग खरं तर वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. त्यातला काही रस्ता हा बांधकाम विभागाकडे आहे तर काही रस्ता नगरपालिकेच्या अंडरला येतो. त्यामुळे हा याच्यावरील खड्डे बुजवायचे कोणी हा एक प्रश्न प्रशासनासमोर उपस्थित केला जातो. नेहमी खड्ड्यांचा विषय काढला की प्रशासनाकडून पावसाचं, अतिवृष्टीचं कारण दिलं जातं. नगरपालिकेकडून देखील निधी मंजूर नाही आहे, कॉन्ट्रॅक्टर ते प-, काम करत नाही आहे, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. खेड शहरातील ख-, खड्डे बुजवण्याचं काम मध्यंतरी ठेकेदाराच्या मार्फत सुरू करण्यात आलं होतं, पण स्थानिक व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी त्याला विरोध करून जांभा दगडांनी हे खड्डे न भरता त्या ठिकाणी प- सिमेंट आणि खडीचा वापर करून हे खड्डे भरावेत अशी मागणी करण्यात आली होती. खरं तर त्या मागणीनुसार खड्डे भ भरण्यास सुरुवात देखील झाली, खड्डे भरले देखील गेले. मात्र ते खड्डे कायमस्वरूपी ती उपाययोजना न होता तात्पुरती उपाययोजना करण्यात आली. त्यामुळे पुन्हा पडलेल्या पावसाने अशा प्रकारे वा- पुन्हा खड्डे देखील पण निर्माण झालेले आहेत शहरातील रस्त्यांच्यावर. त्यामुळे शहरवासियांना या खड्ड्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कोणताही राजकीय पदाधिकारी, राजकीय पक्ष या खड्ड्यांच्या बाबत आक्रमक भूमिका घेताना दिसत नाही आहे. मग ते सत्ताधारी असो किंवा वि- विरोधक असोत, सत्ताधारी विरोधक दोन्हीही पदाधिकारी याच रस्त्यावरून याच खड्ड्यातून प्रवास करतात, पण त्यांना मात्र हे खड्डे दिसत नाही आहेत. ही खेड शहराची शोकांतिका म्हणावी लागेल. सुरक्षेच्या कारणास्तव क- महिनाभर हा ब्रिज, जगबुडी नदीवरील पूल हा बंद ठेवण्यात आला होता. याच्यावरील यावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली होती. या ठिकाणी ज्या ठिकाणी खड्डे पडले होते त्या ठिकाणी हार्डनिंग सिमेंट वापरून काम करण्यात आलं होतं. मात्र आता पुन्हा या ठिकाणी पुन्हा खड्डे नवीन नव्याने पडण्यास सुरुवात झालेली आहे. अवघ्या गणेशोत्सवाच्या तोंडावर या ठिकाणी खड्डे पडत आहेत. चाकरमान्यांचं येण्याची वेळ आहे. मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने भाविक कोकणात दाखल होत असताना देखील हो म- महामार्ग विभागाला या पुलाचं ब्रिजचं काम करावं किंवा याचे खड्डे बुजवावेत असं वाटत नाही आहे. उद्या एखादी दुर्घटना या ठिकाणी घडली, एखादा अनर्थ घडला तर त्यास हे प्रशासन त्याची जबाबदारी प्रशासन घेणार आहे का, असं एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होत आहेत. खरे तर जगबुडी नदीच्या पुलाच्या कामाच्या भ्रष्टाचाराबाबत आज यापूर्वी देखील अनेकदा प्रश्न निर्माण करण्यात आले होते. मनसे नेते वैभव खेडेकर असतील यांना जेलवारी देखील भोगली होती, तरी देखील प्रशासनाला या संदर्भात जाग येत नाही आहे. प्रशासन आपले डोळेझाकपणा कायमपणे त्यांचा सुरूच आहे. जगबुडी नदीवरील खड्डे असतील किंवा महामार्गावरील खड्डे असतील त्याच्याकडे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष असून चाकरमान्यांचा मात्र प्र म यं- यंदाचा प्रवास हा खड्ड्यातूनच होणार हे मात्र निश्चित आहे. खरं तर कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा व सर्वात मोठा असा समजला जाणारा गणेशोत्सव नेम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. मात्र कोकणातील रस्ते आणि खेड शहरातील रस्ते सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य प झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या संदर्भात विविध राजकीय पक्षांनी आंदोलने केली, काही जणांनी निवेदने दिली, काही जणांनी इशारा दिला, काही जणांनी तर गांधीगिरी देखील केली. आज आपण भरणेनाका परिसरात आहोत. भरणेनाका परिसरात याच ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी बा भाजप तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी ठेकेदाराला अठ्ठेचाळीस तासात खड्डे बुजवा असा इशारा दिला होता. मात्र त्यानंतर देखील हे खड्डे बुजवले गेले नाहीत, पुन्हा तसेच आहेत. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या तालुकाध्यक्षांच्या इशाऱ्याला देखील ठेकेदारांनी न जुमानता आपला म मगरूरपणा दाखवला आहे. तसेच काँग्रेसचे पर्यावरणचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांनी देखील गेल्या स्वातंत्र्यदिनी या ठिकाणी गांधीगिरी मार्गाने खड्ड्यांचे पूजन करून प्रशासनाला जाग येते का याची वाट बघितली होती, पण त्यांच्या गांधीगिरीचा देखील या ठिकाणी कोणताही उपयोग झालेला नाही आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खरं तर उद्यापासून चाकरमानी कोकणात दाखल होण्यास सुरुवात होत आहे. उद्यापासून मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कशेडी बोगद्याच्या दोन्ही लेन सुरू होणार आहेत. पण कोकणवासियांचा प्रवास यंदा देखील खड्ड्यातून होणार हे मात्र निश्चित आहे, कारण की कोणत्याही परिस्थितीत प्रशासनाकडून हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न कर केला जात असल्याचे चित्र मात्र आपल्याला पाहावयास मिळत नाही आहे. त्यामुळे खड्ड्यांचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. त्यामुळे बाप्पा आणि कोक चाकरमानी यांचं स्वागत या गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यातूनच होणार हे मात्र नक्की आहे.
तर खेड शहरातील अण्णाचा परा ते डेंटल कॉलेज हा रस्ता सध्या खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे चर्चेत आलाय. खेड नगर परिषदेच्या ताब्यात असणारा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करावा अशी मागणी खेड शहर भाजपाच्या वतीने मुख्याधिकारी ज्ञानेश रोडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. या रस्त्यावरती नेहमीच वाहतूक कोंडीची समस्या पाहायला मिळते, त्यामुळे हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करावा, जेणेकरून या रस्त्याचे रुंदीकरण करून या मार्गावरील वाहतूक कोंडी दूर करता येईल अशी मागणी भाजपाने केली आहे. या शहरातील नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन खेड नगर प्रशासनाने हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करावा अशी मागणी खेड शहर भाजपच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी भाजप शहराध्यक्ष अनिकेत कानडे, आबा जोशी, रोहन राठोड, वैजेश सागवेकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वळूयात आता पुढच्या बातमीकडे. महाड एसटी बस स्थानकात पडलेल्या खड्ड्यांमुळे तसेच येथील दुर्गंधीयुक्त शौचालयामुळे प्रवासी वर्गात नाराजीचा सूर उमटत असताना आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाड यांच्या वतीने एसटी प्रशासनाविरोधात अनोख्या पद्धतीनं आंदोलन छेडण्यात आलंय आणि त्या अनुषंगाने आता महाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी महाड एसटी बस स्थानकातील खड्ड्यात म्हशी फिरवत आणि पुढे या म्हशींना याच बस स्थानकात बांधून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. या अनोख्या आंदोलनादरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावेळी महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह महाड शहर पोलिसांचे बंदोबस्त तैनात करण्यात आले होते.
कशा पद्धतीचं राहील?
तुम्ही जर बघितलं महाड एस टी आगाराची अवस्था तर संपूर्णपणे महाड एस टी आगारामध्ये डबकं तयार झालेलं आहे. त्यानंतर महिलांचं बघितलं प्रसाधनगृह तर त्याला शेवाळ लागलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्ही समोर बांधकाम बघितलं तर खूप वर्ष रखडलेलं बांधकाम आहे. म्हणजे एकीकडं सरकार योजनांवरती योजना लागू करत आहे आणि दुसरीकडं निधी अभावी हे कामं रखडलेली आहेत. मला वाटतंय की आम्ही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे आंदोलन आहे हे प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी हा केलेलं आंदोलन आहे की एक साईडला एक पैसे वाटतायत आणि दुसरी साईडला निधी अभावी कामं रखडवलेली आहेत. तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात घाणेरडं प्रसाधनगृह महिलांसाठी आणि त्या पुरुषांसाठी आहे. म्हणजे कित्येक वर्ष रखडलेली कामं आहेत ही.
आज आपण बघितलं तर आमच्यासोबत श्रीवर्धनचे कोपरे साहेब, सुंदरे साहेब, आमचे मनसेचे उपजिल्हाध्यक्ष चेतनदादा उतेकर ह्या सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. मी आणि महाडमधील स तालुक्यातील इतर सर्व पदाधिकारी आहेत, मी ह्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्या सगळ्यांचे अभिनंदन करीन, कारण का त्यांनी उत्स्फूर्तपणे ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे आणि शासनाचा निषेध केलेला आहे. त्यामुळे आज हे आंदोलन आमचं सक्सेसफुल झालंय आणि यापुढं महाराष्ट्र शासनाची कान उघडणी या आंदोलनातून नक्कीच होईल असं मी जाहीर करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
तर पुढची बातमी आहे ती रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तहसील कार्यालयात रविवारी सकाळी एका माथेफिरू तरुणाने अक्षरशः हैदोस घातला. काल सकाळी ही माथेफिरू व्यक्ती तहसील कार्यालयात घुसली आणि थेट कार्यालयातील खिडक्यांच्या काचा फोडण्यास सुरुवात केली. या कार्यालयातीलच नाही तर स्वतः तहसीलदाराच्या केबिनच्या दरवाजाची काच देखील या तरुणाने फोडली आहे. ही बाब तहसील कार्यालयातील वॉचमनने पोलिसांना कळवली. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले. मात्र ही व्यक्ती कोण आहे आणि त्याने हे कृत्य का केले यावरती काय कारवाई करण्यात आली याबाबतची कोणतीच माहिती अद्याप मिळू शकली नाहीये. मात्र घडलेल्या या घटनेमुळे या प्रकरणाची चौकशी होणे गरजेचं असल्याची मागणी आता होते. या माथेफिरू व्यक्तीने इतर कुठेही नाही तर फक्त तहसील कार्यालयातच का तोडफोड केली असा प्रश्न देखील नागरिकांना पडलाय. तसेच ही व्यक्ती कोण होती, पोलिसांनी त्याच्यावरती कोणती कारवाई केली आहे याबद्दल देखील आता चर्चा आहे. तर मालवणमधील राजकोट किल्ला दुर्घटनेला अवघे काही दिवस उलटले असताना आता रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर परिसरात असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याभोवती उभारण्यात आलेल्या मावळ्यांच्या पुतळ्यांचे विटंबन केल्याची घटना समोर आली. या घटनेचे फोटो माजी खासदार निलेश राणे यांनी ट्विट करत हिंदू बांधवांना एकत्र जमण्याचं आवाहन केलंय. तरी सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथील साकारण्यात आलेल्या शिवसृष्टीतील मावळ्यांच्या पुतळ्यांची मोडतोड झालेली दिसून येते. काही मावळ्यांचे हात तर काही वाद्यपींच्या मूर्तींची सुद्धा तोडफोड झाली आहे. दोन वर्षापूर्वी ही शिवसृष्टी साकारण्यात आली होती. सोमवारी सकाळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या धारकऱ्यांनी या पुतळ्याची अवस्था पोलीस आणि नगर परिषदेला कळवली आणि त्यानंतर या पुतळ्यांवरती कागदाचं आवरण घालण्यात आलंय. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांना गेट आणि कुलूप असल्याने तिथे मात्र कोणाला पोहोचता आलं नाहीये. मात्र यामुळे रत्नागिरीतील शिवप्रेमी दुखावले गेले आहेत. भर शहरात ही कृती घडत असताना पोलीस यंत्रणा नेमकी कुठे होती हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तरी या पार्श्वभूमीवरती संदीप गावडे या चोवीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी मध्यरात्रीच या प्रकरणी पकडलं असून मद्यप्राशन करून त्याने ही कृती केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. मात्र यानंतर देखील शिवप्रेमी यांच्यात संतापाची भावना आहे. या प्रकरणी सर्वजण शहर पोलीस स्थानकात धडकले आणि शहर पोलीस निरीक्षक तोरसकर यांची त्यांनी भेट घेतली. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेला साठ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल खेड शहरातील तटकरे सभागृहात रविवारी संध्याकाळी हिंदू संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी खेड प्रखंडाचे पालक किरण पेंडसे यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी हिंदू धर्म कसा अबाधित राहील आणि हिंदूंवरती होणाऱ्या अन्यायापासून संरक्षण कसे करावे यावरती सखोल मार्गदर्शन केलं. तरी खेड शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
नमस्कार, जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद या संस्थेला साठ वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने संपूर्ण देशभर हिंदू संमेलनाचं आयोजन केलं होतं. त्या धर्तीवरती खेड प्रखंड, खेड तालुका त्यामध्ये सुद्धा आपल्या विश्व हिंदू परिषदच्या वतीने आज हिंदू संमेलनाचं आयोजन केलं होतं. तटकरे हॉलमध्ये आपल्या सर्व हिंदू धर्मातले बंधू भगिनी हे आज उपस्थित होते. सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनामध्ये आमचे पालक श्री किरण पेंडसे यांनी सगळ्यांना उद्बोधित केले आणि हिंदू धर्म हा कसा अबाधित राहील, त्याच्यावर होणारे जे अन्याय आहे, अत्याचार आहे, तर ह्याच्यापासून आपण संरक्षण कसं करायचं आहे हे त्यांनी अतिशय चांगल्या आणि सुस्पष्ट शब्दामध्ये सांगितलं. सर्व हिंदू बांधवांनी यापुढे असंच आपल्या हिंदू धर्माचं काम जोमाने करावं. सर्व सत्संग, सर्व धार्मिक स्थळं हे आपण सर्वांनी मिळून एकत्रित येऊन ते जपली पाहिजेत आणि आपण हिंदू धर्म हा वा वाढीसाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नित राहिलं पाहिजे. परत एकदा सर्व हिंदू बंधू भगिनींना विश्व हिंदू परिषदकडनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
आज दोन सप्टेंबर रोजी संजयराव वसंतराव कदम या नर्सिंग महाविद्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. प्रथमतः नामफलकाचे उद्घाटन दापोली खेड मंडणगड मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांच्या समवेत त्यांची पत्नी सायली संजयराव कदम या देखील उपस्थित होत्या. तर नर्सिंग कॉलेजच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन फुरकान कयूम नाडकर आणि जोया कयूम नाडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यालयाचे उद्घाटन सिराज चौगुले यांच्या हस्ते झालं. तर नर्सिंग कॉलेजच्या एन एम वर्गाचे उद्घाटन रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते विक्रांत भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर नर्सिंग कॉलेजच्या प्रयोगशाळेचे आणि वाचनालयाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष नफिसा सुर्वे यांच्या हस्ते झाले. तर सर्व नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन झाल्यानंतर सर्व मान्यवर आणि उपस्थित जनसमुदाय संस्थेच्या असणाऱ्या सभागृहामध्ये जाऊन पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे सर यांनी केलं. तर शेवटी प्रमुख मान्यवर आणि उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. खेड शहर शिवसेनेचा खेडचा महाराजा गणेशोत्सवाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. मुंबईतून खेडमध्ये श्रींची मूर्ती आणण्यात आली आहे. सहा सप्टेंबर रोजी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खेडच्या महाराजाचा भव्य आगमन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मिरवणुकीला सुरुवात होईल आणि खांबतळे येथे खेडचा महाराजा विराजमान होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवती सेना तसेच सर्व तमाम शिवसैनिक आणि खेड शहरातील नागरिक या उत्सवामध्ये मोठ्या हिरिरीने सहभागी होऊन चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करणार असल्याचं मत कुंदन सातपुते यांनी व्यक्त केलंय.
खेड शहर शिवसेना खेडचा महाराजा सार्वजनिक गणेशोत्सव सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि या दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करतो. आणि या गणेश उत्सवाची सुरुवात आज आपण या ठिकाणी श्रीची मूर्ती या ठिकाणी आलेली आहे आणि सहा तारखेला याचा आगमन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून निघणार आहे आणि सात तारखेला खामतळे वाहनतळ येथे श्रीची मूर्ती विराजमान होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे आणि युवती सेनेचे आणि सर्व तमाम शिवसैनिक आणि खेड शहरातील नागरिक या उत्सवामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करणार आहेत.
सात सप्टेंबर पासून कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजेच गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि याच पार्श्वभूमीवरती कोकणामध्ये, खेडमध्ये, तालुक्यामध्ये आता भाविक जण मोठ्या प्रमाणात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. दळणवळणाचं साधन असलेल्या खेड बस स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होते. आज खेड बस स्थानकाची अवस्था पाहिली तर अतिशय बेताची झाली आहे. बस स्थानकात बसण्यासाठी व्यवस्था नाहीये, शेडचे पत्रे फुटले आहेत, त्यातून पाणी गळतंय. खेड बस स्थानकामध्ये एकमेव असलेलं कॅन्टीन देखील बंद अवस्थेत आहे. त्यामुळे रात्री बेरात्री येणाऱ्या प्रवाशांचे आणि लहान मुलांचे यामुळे हाल होत आहेत. जर खेड बस स्थानकात प्रवाशांची योग्य ती सोय झाली नाही तर खेड काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी दिला होता. तरी तात्काळ कॅन्टीन सुरू करा, नाहीतर स्थानिक बचत गटांचे स्टॉल तरी सुरू करा अशी मागणी करत वेळ पडली तर जनतेच्या सोयीसाठी कॅन्टीन फोडू असा इशारा देखील काँग्रेस पर्यावरण जिल्हा प्रमुख किरण तायडे यांनी दिला होता. तरी आता याचीच दखल घेत खेड बस स्थानकात किरण तायडे आणि युवक खेड तालुका अध्यक्ष स्वराज गांधी यांच्या उपस्थितीमध्ये अंकिता शिगवण यांच्या स्वयंसहायता बचत गटाचे स्टॉल उभारण्यात आले. तसेच कॅन्टीन देखील लवकरात लवकर सुरू करू असं वचन आगार प्रमुख यांनी दिलंय.
गणेशोत्सवाच्या तोंडावरती खेड एस टी स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपले प्रवासी येत असतात आणि अशा वेळेला आपल्या ज्या एस टीमध्ये जी एकमेव असलेली कॅन्टीन आहे बंद होती आणि इथे खाण्यापिण्याची सोय नव्हती. त्याच्यामुळं संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या टायमाला येणारे जे प्रवासी होते किंवा लहान मुलं असतील यांना जो होणारा त्रास होता, हा त्रास पाहून काँग्रेस पक्षाने कालच एक इथल्या आगार प्रमुखांना एक निवेदन दिलं होतं की या ठिकाणी हे कॅन्टीन त्वरित चालू करा, नाहीतर इथं कुठली तरी सोय तरी करा, जेणेकरून तिथल्या प्रवाशांना हा जो त्रास आहे, गैरसोयीचा त्रास आहे तो होणार नाही. आणि जर ते झालं नाही तर आम्ही हा हे जे कॅन्टीन आहे ते फोडायला लागलं तरी पण फोडू, असा मी त्यांना एक इशारा दिला होता. आणि त्याचाच परिणाम आज दुसरा आपल्याला बघायला मिळतं की जे आपल्याला हे जे महिला बचत गटाच्या मार्फत या ठिकाणी एक स्टॉल जो सुविधा ज्या ठिकाणी खाण्यापिण्याच्या सगळ्या सुविधा देता येतील असा एक स्टॉल हा इथे लावलेला आहे. आणि हे काँग्रेस पक्षाच्या मुळे तालुका अध्यक्ष माननीय गौस खतीब साहेब आणि काँग्रेस सर्व काँग्रेस पक्ष खेड तालुका यांच्या या ताकदीमुळे हे शक्य झालं. तर मी आगार प्रमुखांचे आभार मानतो की आमच्या या मागणीला त्यांनी मान दिला आणि हा या ठिकाणी महिलांना आमच्या कुठेतरी रोजगार मिळेल याचाही त्यांनी विचार केला आणि हा स्टॉल इथे लागलेला आहे. तर सर्व प्रवासी जे आपले मुंबईकडनं किंवा कुठूनही ज्या ठिकाणी आपल्या खेड कोकणामध्ये येणार आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा एवढंच.
आज गणपती सणानिमित्त इथेही ह्या एस टी स्टँडवरती जी आज अडचण भासवते की इथे येणाऱ्या प्रवाशांना चहा किंवा नाश्त्याची सोय नाही आहे आणि त्यानिमित्ताने हा घेतलेला म्हणजे केलेला विचार किंवा हे लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांच्या लक्षात आणून द्यावं असं हे काम आमच्या खेड तालुक्यातील जिल्हाध्यक्ष पर्यावरण युवा जिल्हाध्यक्ष आणि गौस खतीब हे दोन्ही कार्यकर्त्यांनी, मग कार्यकर्ते कोणतेही असू दे, काँग्रेसचे असू दे, अगर कोणतेही असू दे, पण त्यांच्याही लक्षात आलं आणि त्यांनी हे महिला बचत गटासाठी आज त्यांनी संधी दिली की जेणेकरून तेवढ्या महिलांना उद्योगही मिळेल आणि येणाऱ्या लोकांची सोयी चांगली होईल. म्हणून त्याने आज इथे आमच्या गटाला प्राधान्य दिलं की तुम्ही तेवढी सोय करा आणि लोकांची सेवा करा. ती सेवा करायची संधी त्यांच्यामुळं माननीय किरणजी तायडे यांना मी जवळजवळ पंधरा वर्ष आज आम्ही ह्या खेड तालुक्यामध्ये प्रत्येक कामासाठी ते पुढे असतात, प्रत्येक कामाशी त्यांची मला मदत लागते किंवा त्यांची मी मदतीचा नेहमीच हात पुरवते. त्यामुळे आज त्यांचे मी आभार मानते की त्यांनी महिला बचत गटाला ही संधी दिली. तेव्हा सर तुमचे मनापासून धन्यवाद देते आणि अशी सगळ्या गटांना, सगळ्या महिलांना तुम्ही ही संधी द्याल अशी मी तुम्हाला विनंती करते आणि इथेच थांबते.
साई तायक्वांदो स्पोर्ट्स खेडचा संपूर्ण निकाल जाहीर झाला. यामधील सुवर्ण पदक विजेत्या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. यामध्ये मोहम्मद नदाफ, तनिष्क निगडेकर, अल्ताफ सुर्वे, आदिल चौगुले, आबिदा परकार या खेळाडूंनी सुवर्ण पदक आपल्या नावे कोरलंय. तर लिझा मलिक रौप्य पदक आणि सुलेह जुईकर, श्रवण कडव, सलोनी चव्हाण, उस्मान परकार, आमीन परकार, सृष्टी तांबे यांनी कांस्य पदक आपल्या नावे केलंय. संस्था अध्यक्ष आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, उपाध्यक्ष बुरान टांके आणि सर्व सदस्य यांनी या विद्यार्थ्यांवरती कौतुकाची थाप दिली. तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे प्रमुख प्रशिक्षक आणि संस्था सचिव अजय निगडेकर तसेच महिला प्रशिक्षिका दिव्या अजय निगडेकर यांचे देखील कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अलमदिना वेलफेअर असोसिएशन संचलित M I Hajwani English Medium School and Junior College Khed शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये आणि कुस्ती स्पर्धेमध्ये उज्ज्वल यश मिळवून शाळेचं नाव उज्ज्वल केलंय. M I Hajwani English Medium School आणि ज्युनियर कॉलेज खेड येथील शाळेच्या विद्यार्थ्यांनी एकोणतीस आणि तीस ऑगस्ट रोजी डेरवण येथे जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये दोन विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल तर एक विद्यार्थ्याने सिल्वर मेडल आणि दोन विद्यार्थ्यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावलंय. तसेच कुस्तीमध्ये देखील दोन गोल्ड मेडल आणि दोन सिल्वर मेडल प्राप्त करून या विद्यार्थ्यांनी शाळेचं नाव उज्ज्वल केलंय. यामध्ये Adiba Muzammil Parkar gold medal, Afshin Naeem Pipulkar gold medal, Sabira Mushtaq Dalvi silver medal, Mohammad Saleh Zaheer Husan Juikar bronze medal, Amin Ibrahim Parkar bronze medal, Magjankar Momina Mubiz gold medal, Chougale Jahid Maqbool silver medal, Magjankar Altamash Mubiz silver medal, Juikar Azhar Anwar gold medal. या सर्व विद्यार्थ्यांनी मेडल प्राप्त केल्याबद्दल त्यांच्यावरती आता सर्व स्तरावरून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. आता या सर्व विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेमध्ये त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका तस्मिया पिपुलकर आणि संदीप भास्कर सर तसेच हर्षदा गुटाला मॅडम या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. तरी अलमदिना वेलफेअर असोसिएशन संस्थेचे अध्यक्ष बशीरभाई हजवानी, उपाध्यक्ष सिकंदर जसनाईक, संस्था सचिव हनीफ घनसार, स्कूल कमिटीचे चेअरमन निसार खतीब, सहसचिव गुलाम मोहद्दीन तांबे, दुर्वेश पालेकर, खजिनदार आरिफ मुल्लाजी, सहखजिनदार निसार सुर्वे, संचालक मनसूर मुकादम, शौकत मुजावर, सिराज पटेल, वहाब बिजले, जिब्रान हजवानी, महामुद्दीन हजवानी, अखलाक हजवानी, हनीफ तांबे, इब्राहिम हजवानी, आदम हजवानी या सर्व पदाधिकाऱ्यांनी तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सलवा तिसेकर आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे आणि प्रशिक्षकांचे भरभरून कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आता शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील बजमई इमदादिया संचलित M I B girls high school and junior कॉलेजचे माजी मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सरांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता एई कालसेकर कॅम्पस येथे सेवेतून आपल्या निवृत्ती प्रसंगी सर्व संस्था सदस्य, प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना स्मरण कप आणि अल्पोपहार देऊन सन्मानित केलं. यावेळी संस्थाध्यक्ष A R D Khatib, Mukhtar Surve, Tabassum Parkar, doctor Shifa Parkar आणि इक्बाल परकार हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी अनेक शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी यावेळी अनेक शिक्षक विद्यार्थ्यांनी परकार सरांच्या कार्यावरती प्रकाश टाकला. पुढे परकार सर यांचे कौतुक करत गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे महत्त्व देखील त्यांनी समजावून दिले आणि सूत्रसंचालन जियाउर रहमान खान यांनी केलं, तर आभार प्रदर्शनाने या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.